गुप्तहेर होते.
राईट. गुप्तहेर होते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये राजांना माहिती देणारा, हरेक रूप धारण करून माहिती देणारा फक्त एकच, त्यांचं नाव बहिर्जी नाईक. शिवाजी महाराज म्हणल्यानंतर तिसरा डोळा म्हणून मानणारा फक्त बहिर्जी नाईक. आम्ही बहुरूपी, police नाही. बहुरूपी म्हणजे कळतंय ना? हा, मग बहुरूपी म्हणजे पहिलं साधन नव्हतं माया बहिणींना. लेक माता दिल्यानंतर त्यांना जाजहाट व्हायचा, सासू म्हणायची भाकर देत नव्हती येळावर. आज तसं नाही, आज उलट आहे. माया बहिणींना हसवणारा आणि ज्या त्या वस्तीवर किंवा गावामध्ये येऊन त्यांनी दोन शब्द बोलून त्यांची करमणूक करणारा फक्त बहुरूपी. विनोद म्हणजे कसा, तुम्हाला हसण्यासाठी बोलतो. काय करायचा, आमच्यासारखा व्यक्ती माया बहिणीकडे जर गेला ना तर का म्हणायचा, चला काकू चला, चला काकू चला, लग्नाला चला, लग्नाची हवा बैंड बाजा वाजवा, कुत्रे घ्या काकाला, लेकरं बांधा खांबाला. लग्न कोणाचं तर सासऱ्याच्या बापाचं, लग्न सासऱ्याच्या बापाचं, इनीचा गोंधळ सख्या सासूचं जावं. लग्नाची तारीख पस्तीस, महिना चाळीस, साल बासष्ट, तालुका घरात, जिल्हा दारात. आणि जेवायची व्यवस्था मिठाचे लाडू केले, मिठाचे लाडू थुका लावून पोळ्या. विनोद आहे. हात बांधून जेवायचं, चाळणीनं पाणी प्यायचं, तव्यानं तोंड पुसायचं, गाडी खाली बसायचं. आपली गाडी म्हणजे पेशल आहे, रोड सोडून पळते, रोड सोडून पळते. तुम्ही ढकलायचं, मी चालितो, मला काय कमी नाही. आपला चाळीस एकर ऊस आहे पत्र्यावर, त्यावरती ऊस आहे चाळीस एकर, चुलीला मोटर उचलून पाईपलाईन भिताडातून हिर पडले. एक विनोद बोलतोय, आपला पत्ता लिहून घ्या, हैराण गल्ली, परेशान रोड, नापत्ता घर, बेपत्ता बिल्डिंग. फोन नंबर अठ्ठ्याण्णव साठ दोन बोकड एक पाट. आता विनोद बोललो तुम्हाला हसण्यासाठी, आहे का नाही? आणि रेल तुम्हाला सांगतोय, मी शिक्षण जर झालं असतं माझं स्वतःच, मी खरोखर police किंवा कॉन्स्टेबल किंवा एखादा शाळेचा छपराशी पण झालोच असतो. मी नाही शिकलो म्हणून मी बहुरूपी झालो.
आता तुमच्या आई वडिलाची जिद्द असते, जशी माझी जिद्द की मी बहुरूपी झालो तर माझा मुलगा होणार नाही, मी शाळा शिकून त्याला खरोखर इन्स्पेक्टर करून दाखवणार, हे माझी जिद्द. वाचायला येते ना सगळ्याला? हे माझी जिद्द पेपरला दिलेलं आहे. मी डुप्लिकेट झालो तर माझा मुलगा होणार नाही. तसे तुमचे आई वडील का म्हणतात? मी शेतकरी झालो, मी मोल मजुरी कष्ट करून शनी लेकराला शाळेत पाठविणार, भरपूर शाळा शिकविणार, पर त्याला डॉक्टर, इंजिनियर, गुरुजी, आर्मी, police असा अधिकारी करणार, हे आई वडिलाची तुमच्या जिद्द. आपण शाळेत गेलो तरच होणार, अभ्यास केलो तरच होणार, का घरी बसल्यानंतर? एक नंबर लेकरं सुद्धा हुशार आहेत फार. आज सहावी आणि सातवीचे मुले खडखड इंग्लिश बोलतेत म्हणजे चेष्टा नाही. Hallali गावची शाळा म्हणजे अशी आहे, आज कुठल्याही सहावी सातवीच्या पोराला विचारा इंग्लिशमधून, त्याच्याबरोबर दहावीचा पोरगा बोलू शकणार नाही. सर ना, सर आहेत, कोण्या गावचे आहेत मला काय माहीत नाही, पण एक नंबर सरांनी शिक्षण हे तर दाखविल्यामुळं त्यांचं अभिनंदन करतो. आणि असंच लेकरं शिकू द्या, तुमच्या मार्फत एखादा मुलगा हेटला कलेक्टर होऊ द्या, हेच विनंती करतो. शाळेत या, लहान थोराचा आदर ठेवा आणि भरपूर शिक्षण करा. एवढेच मी दोन शब्द बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.